हॅलो फ्रेंड्स, मी आहे Sarika आणि Sarika's recipe channel पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत ग्रेव्हीची खिशा दोडक्याची भाजी कशी करायची ते. हे पहा, अगदी सोपी आणि लवकर अशी होते. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करू. पहा, इथे चार वांगी घेतलेली आहेत मी, साधारण पाव किलो आहेत. हे आता आपल्याला हिचे दोरे काढून घ्यायचे आहेत, म्हणजेच खिसून घ्यायचे आहे. हे दोरे जे आहेत ना ते मीठ टाकून तव्यावर भाजले की अगदी छान लागतात, कारण की हे दोरे माझी आजी तव्यावर टाकून त्याच्यावर थोडं तेल व मीठ टाकून छान भाजून घ्यायची. भाकरीसोबत खायला हे छान लागतात. आपल्याला अशाच पद्धतीने सर्व दोडके खिसून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही, मी सर्व दोडके अशा पद्धतीने इथे खिसून घेतलेली आहे. आता आपल्याला हिचे आपल्याला जेवढे हवे तेवढे आपण हिचे असे छोटे काप करून घेऊ शकतो. एका बोट्याच्या कांड्यासारखे थोडे छोटे छोटे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही मोठे करू शकता किंवा छोटे करू शकता. मी इथे अशा पद्धतीने सर्व दोडकी चिरून घेणार आहे. हे पहा, इथे सर्व दोडकी चिरून घेतलेली आहे. आता आपल्याला याच्या असे मधातून काप करून घ्यायचे आहे. थोडं चिरून घ्यायचं आहे मधात आपल्याला याला, कारण आपला मसाला जो आहे ते याच्यात बसेल असं चिरून घ्यायचं. मी अशा पद्धतीने सगळी चिरून घेते. बघा, अशा पद्धतीने आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. आता आपण इथे मसाला करण्यासाठी मी इथे कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन चम्मच तेल घातले. तेव्हा आता आपण शेंगदाणे घालणार आहोत, भाजून घेणार आहोत शेंगदाणे. हे लाल होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्याचनंतर थोडं चार पाच लसणाच्या पाकळ्या व दोन तीन आल्याचे काप घ्यायचे आहेत आपल्याला भाजून. हे पहा, हे पण आपल्याला लाल होईपर्यंत भाजायचे आहेत. बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्याला इथे थोडे धने, जिरे व खोबरखीस भाजून घ्यायचं आहे. हे पण लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं. हे बघू शकता तुम्ही, हे पण आपण लाल होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. आता आपण डाळ असंच कोरडं भाजून घेणार आहोत. थोडं लाल झालं की मग नंतर थोडं तेल टाकणार आहोत. हे पहा, मी आता थोडं तेल टाकणार आहे. बघा, थोडं तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये एकदा परतून घ्यायचं आहे. पहा, अशा पद्धतीने. त्याचनंतर आपण इथे थोडी कढीपत्ता व कोथिंबीरीच्या काड्या घेणार आहोत भाजून. पहा, याने काय होईल, आपली भाजीला चव जी येणारी आहे ती खूप छान येते. आता आपला मसाला भाजून झालेला आहे. हे आपण मिक्सरला दरदरा वाटून घेणार आहोत.
हे बघा, मी हे मिक्सरला दरदरा वाटून घेतलेला आहे, जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडही नाही. हे आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेणार आहोत. हे पहा, मी आता हे एका प्लेटमध्ये काढून घेतले. त्यामध्ये सुके मसाले घालणार आहोत. एक चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच गरम मसाला, थोडं चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद व थोडे धने व जिरे पावडर व थोडा ग्रेव्हीचा मसाला पण मी घातलेला आहे. हे आता हाताने मिक्स करून घेऊ. हे बघा, मी मिक्स करून घेतलेलं आहे. आपण आता दोडक्यांमध्ये मसाला भरून घेणार आहोत. हा असा मसाला भरला की बाहेर येत नाही आणि आपली दोडक्याची चवही छान लागते दोडक्यांना. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व दोडक्यांमध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. आता आपण इथे मी एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये दोन पळी तेल घालणार आहे मी. हे पहा, आपलं तेल पण गरम झालेलं आहे. अर्धा चम्मच मोहऱ्या घातल्या, थोडं जिरं घातलं, थोडा कढीपत्ता घातलेला आहे आणि आता जे आपण दोडके भरून घेतले होते मसाल्याने ते घालणार आहोत, कारण की हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. ते मसाला जो आपला उरलेला आहे ना ते आपण नंतर भरून घालणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपले दोडके दोन तीन मिनिटे असे फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, आपली दोडके दोन तीन मिनिटे अशी परतून घेतली, त्यावर आपण थोडा मसाला घालणार आहोत आणि हे पण परतून आपले हे दोन तीन मिनिटे झाकून ठेवणार आहोत, कारण की थोडं नरम होतं झाकून ठेवल्यामुळे. हे बघा, मी आता हे झाकून ठेवते. पहा, आपल्याला ते छानपैकी परतून घ्यायचे आपल्याला. त्यामध्ये मी आता इथे साधारण दोन ग्लास जवळजवळ पाणी घातलेलं आहे कोमट. तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाणी घालू शकता. आता आपल्याला याला छान उकळी येऊ द्यायची आहे. हे बघा, छानपैकी उकळी आलेली आहे. त्यावरून मी थोडी कोथिंबीर घालते. बघा किती मस्त आपली भाजी दिसायली, एकदम छान कलरही छान आलेला आहे आपल्या भाजीला. हे पहा, अगदी सोपी आहे आणि करायलाही लवकर होते झटपट. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.